सेमी फायनल 4 5 सुटला. अतिशय सुंदर अशी लढत, लढत नाही, बाजी मारली खल्ल्या कडाडा. जो पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख असा गाळेवाडीकरांचा दोन्ही खांदे पब्लिकचा भितार चंद. एक वर्ष बैलानं आजाराशी झुंज दिली आणि परत आजारातनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्या बैलाला सगळं काय कळतं. सेमी फायनल 5चा निकाल, सेमी फायनल 5चा निकाल. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी पशुपती नाथ गोल्डन काठमांडू नेपाळ चव्हाण बंधू या गाडीचा 1 नंबरला सुंदर अशी गाडी फायनल साठी पाच ठरली चंदराने.